स्वामी महाराज की जय, सब संतन की जय, गो माता की जय, भारत माता की जय, सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ, मंगलमूर्ती मोरया. जेही मारिले कुळाते, आपण आप लिया गुणाते, केवळ गुण मारे धर्माते, अंतरले कुळ. उरला गुणी नाही विहित, कर्म भक्ती ना ज्ञानमत, योग साधन सहित स्वहित, झाले गुणवंशी. उरला जो अहिताचारू, आत्मयाती लोप करू, तोची याती संकरू वर्ते कुळे. तया कुळघ्नाची या कुळा, तया कुळघ्नाची या कुळा, याती संकरू हो गोपाळा, नरकासी कारण झाला ऐसे साचार. इथपर्यंत बघितलं की हे खरं म्हणजे नरकास कारणीभूत होणारं वर्णसंकर प्रकरण अर्जुन सांगतोय. पुढे म्हणतो, आत्मलोपकू अनाचारू, आत्मलोपकू अनाचारू, तोची गुणी याती संकरू, नरका कारणे विस्तारू, पावला गुणाघ्नांकुळी. केवळ याच्यामुळे नरक प्राप्त होणार आहे असं मला दिसतं. आत्मलोपकू अनाचारू, हा जो वर्णसंकराचा आचार आहे तो अर्जुन म्हणतो की हा अनाचार आहे आणि हा अनाचार काय काय घात करेल याचं वर्णन करताना तो म्हणतो की हा आत्मलोपक आहे. तोची गुणी याती संकरू, याती संकर घडवणारा हा युद्धाचा आचार आहे. त्याला हे सांगायचं की युद्ध केल्याने असं होईल, याती संकर होईल, स्त्रिया कुळभ्रष्ट होतील, याती संकर होईल आणि मग हा अनाचार नरका कारणे विस्तारू पावला गुणघ्नांकुळी. गुणांचं हे जे विघ्न आहे किंवा भ्रष्ट होण्याचं जे हे परिस्थिती निर्माण होईल ते नरकास कारणीभूत होईल, नरकाचा विस्तार होईल, इतकंच यातून घडणार. आता अनाचारे गुणसंताना आणि गुणघ्नाची या कृष्णा नरकूतो कवणू मना आणावा की. आता अनाचारे गुणसंताना, या संतान ही गुणांचं संतान आहे, ते त्याला असं म्हणायचंय अर्जुनाला की अनाचार या गुणाचं हे संतान काय आहे आणि गुणघ्नाची या कृष्णा, हे युद्धाचा विचार करणारे जे गुण आहेत, नरकूतो कवणू मना आणावा की, त्यापेक्षा नरक काही वेगळा नाहीये, नरक इथेच आहे आणि नरकाचं स्वरूप प्राप्त होणारं जे काही घडणार आहे ते म्हणजे युद्ध आहे. आणि म्हणून गुणसंताना, आता अनाचारे गुणसंताना, आणि या वर्णसंकराच्या अनाचारानं संतानामध्ये गुण जे हवेत तुम्ही म्हणता तसे भक्ती, ज्ञान, वैराग्य, योग हे साधन मार्गाचे गुण नसणार आहेत, कारण तुम्ही म्हणता की गुणच मारून टाकायचे. आणि मग गुणघ्नाची या कृष्णा नरकूतो कवणू मना आणावा की, नरकापेक्षा वेगळं काय इथं निर्माण होईल, मग वेगळी परिस्थिती असणार नाही. अर्जुन भगवंताला सांगतोय, तरी नरकाचे केवळ पुर, नरकाचंच हे शहर होईल. अर्थात पुर, पुला पहिला उकार आहे, यामुळे ते पूर आणि पूर या दोन्ही अर्थाने घेता येईल. नागपूर ज्याला आपण शहर, नगर असं म्हणतो, या अर्थाने की नरकाच्याच सगळ्या परिस्थितीचं, अवस्थांचं हे शहर, हे नगर, ही वस्ती होऊन जाईल. ते हे स्थूळ शरीर, हे कोणतं पूर आहे? पूर म्हणजे गाव, म्हणजे भौतिकदृष्ट्या, भौगोलिकदृष्ट्या, तर लौकिकदृष्ट्या आणि भौतिकदृष्ट्या अर्जुनाला असं म्हणायचंय की नरकाचे केवळ पुर, नरकाचं वस्तीस्थान असलेलं जे काही गाव आहे, नगर आहे, शहर आहे, ते म्हणजे काय, तर ते हे स्थूळ शरीर, शरीराच्या मध्ये, या देहामध्ये संपूर्ण नरक भरलेला आहे, नरकाचा वास आहे. हे स्थूळ शरीर, माणसाचं स्थूळ शरीर म्हणजे केवळ नरक आहे. क्रिमी कीट अपार उदरी जया, ज्या देहामध्ये कृमी, कीटक, पोटामध्ये कृमी आहेत, ज्या देहाच्या मध्ये वेगवेगळ्या प्रकारचे कीटक आहेत, कृमी आहेत, ते हे स्थान नरकाचं पूर आहे, नरकाचं निवासस्थान आहे, नरकाचं शहर आहे आणि ते म्हणजे हा देह आहे. आता ह्याला बॅक्टेरिया या अर्थाने आपण घेतो आणि दुसरा अर्थ कृमी, कीट, मूत्रमल, आम श्लेष्मा, मेदू केवळ, ऐसे अवघे कुश्चिळ एक वाटिले. या देहामध्ये सप्तधातूंचं एकवटलंय, सप्तधातूंचं एकवटणं आहे आणि या सप्तधातूंच्या मध्ये मल, मूत्र, आम, श्लेष्म, मेद आपल्या सगळ्यांना माहिती आहेत. जे 7 धातूंनी शरीर बनलेलं आहे, या धातूंच्या मध्ये जैविक जे धातू आहेत त्याच्यामध्ये कृमी कीटक वास करतात, यापेक्षा वेगळं काही नाहीये. ऐसे अवघे कुश्चिळ, एक जीव बाजूला काढला तर प्रत्येक माणसाच्या, प्रत्येक व्यक्तीच्या देहाच्या आत हे सप्त धातू आहेत. मांस, अस्थि, रज्जा, आम, श्लेष्मा, मेद, मूत्र आणि मल. हे अत्यंत घाणेरडं आहे, कुश्चिळ आहे, वाईट आहे आणि हे सगळं एकवटलेलं आहे देहामध्ये. इतका घाणेरडा देह आहे. मासे मोट बांधली, मासाची मोट बांधून गाठोडं बांधलेलं आहे देह म्हणजे. वरी त्वचा तया ओली, त्वचा ही ओलसर असते, आपल्याला माहिती आहे. शुष्क त्वचा झाली तर विचित्र विशिष्ट रोग होतात. त्वचा ही आर्द्रता असलेली हवी. फार सूक्ष्म निरीक्षण आहे दासोपंतांचं आणि तशाच प्रकारचं ते वर्णनही करतात. मासाची अस्थिरज्जा आणि या सप्तधातूंचं हे मासाला धरून, मासाच्या भोवती, मासामध्ये या सगळ्या धातूंची मोट बांधलेली आहे. वरी त्वचा तया ओली, आर्द्रता पूर्ण, आर्द्रता असलेली ओलसर अशी त्वचा त्याला लावलेली आहे. अंतरी मासाजवळी ओलावा रक्ताचा, आणि त्याच्यामध्ये मग रक्ताचाही ओलावा आहे मासाच्या जवळ त्वचेच्या आत. हा ओलावा कशाचा आहे ते सांगितले त्यांनी. ही जी त्वचा ओली आहे त्याचं कारण त्यांनी सांगितलं की पाण्याचा भाग आहे आणि पाणी, देहातलं पाणी आणि रक्त हा आर्द्रतेचा भाग आहे आणि यामुळे अंतरी मासाजवळी ओलावा रक्ताचा, अस्थि लावणी केले नीट. आता ही जी मासाची मोठ बांधली आहे, ही मोठ म्हणजे काही गाठोडं आहे का? नुसतं गोल गाठोडं बांधलं आणि टाकून दिलं मासाचं, असं नाहीये. रचना सांगितली आहे. काय रचना आहे? अस्थि लावणी केले नीट. मज्जारज्जू आहे, पाठीचा कणा आहे, खांदा आहे, हात आहेत, पाय आहेत, कमरेचं हाड आहे, कटिबंध आहे. ही सगळी हाडं व्यवस्थित एका विशिष्ट संरचनेमध्ये ती नीट व्यवस्थित लावली आहेत. आणि पवने चेष्टते स्पष्ट, वायू याच्यामध्ये संचरलेला आहे. वरी रोमा लावणी प्रकट शृंगारिले, त्वचेवरती रोम लावलेले आहेत. वायू पवने चेष्टते स्पष्ट, प्राण म्हणजे वायू आहे. या प्राणाची, या वायूची फुंकर त्या देहामध्ये मारली आहे, ज्यामुळे तो जीव, तो देह सजीव झालाय. आणि या देहाच्या वर जी कातडी लावली आहे, या कातडीला वरी रोमा लावूनी प्रकट शृंगारिले. रोमछिद्रामध्ये रोम देहाच्या त्वचेवरती लावलेले आहेत आणि ह्या कुडीचा, या देहाचा शृंगार मूलतः अशा प्रकारे सृष्टीनं रचलेला आहे, तो तयार केलेला आहे. अशा प्रकारचं वर्णन या देहाचं दासोपंतांनी अर्जुनाच्या तोंडून केलंय. हे कशासाठी केलंय? हे पारमार्थिक विवरण का आहे? तर देहाची नश्वरता ही अर्जुनाला ठाऊक आहे आणि त्याला ती भगवंतापर्यंत पोचवायची आहे, त्याला ते सांगायचंय की देह नश्वर आहे, भांडून काय मिळणार आहे? माझ्याच माणसांना मी मारून सत्ता मिळवीन, पण या देहाचं करू काय? अरे हा देह म्हणजे काही कायम टिकणारी वस्तू आहे का? पण माझ्या कुलाचा क्षय आणि स्त्रीचं कुलभ्रष्ट होणं आणि त्यातून वर्णसंकर हे मात्र मोठं वाईट आहे. आणि म्हणून देह नश्वर आहे. मासाची सप्तधातूंची मोठ बांधलेली आहे, रक्ताचा ओलावा त्याच्यामध्ये आहे, त्याला त्वचा चिकटवलेली आहे, फक्त त्याच्यावरती रोम लावलेत आणि असं शृंगारिले. अत्यंत अलंकारिकपणे या देहाची निर्मिती सृष्टीकर्त्यानं केलेली आहे. अर्जुनाचं हे वर्णन आहे.
पुढे आणखी काय म्हणायचंय अर्जुनाला पुढच्या भागात बघू. आज थांबते. आनंदे दत्तात्रय देवदेव श्री सर्वज्ञ दासोपंत स्वामी महाराज की जय. सब संतन की जय. गो माता की जय. भारत माता की जय. सद्गुरु श्री आनंद स्वामी महाराज की जय. आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. जय जय रघुवीर समर्थ. मंगलमूर्ती मोरया.